नमस्कार, आपण पाहतात H K production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
बाये भाषा लवकर या. बाये भाषा या या लवकर या लवकर या लवकर या. भाषा कुठे? भाषा कुठे? भाषा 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 बाये, आनंदाची वार्ता आनंदाने ऐका.
ए, मामा, कोणती आनंदाची वार्ता सांग लवकर.
आनंदाची वार्ता अशी भाषा, या घराचा वारसदार तो पाराज मेला पाहिजे असं तुम्हाला वाटत होता ना?
हो
मेला, कायमचा मेला.
मामा, रातची उतरली नाही का सकाळीच पेलास?
पेलो तो भाषा, पण त्याला पाहिल्याबरोबर धावत धावत आलो, पूर्ण उतरून गेली. बाये तो राज मेला व कायमचा मेला.
कहाने मेला का?
कान मेला. अहो रेल्वे गाडीच्या खाली सापटला आणि तेच कांदा होऊन मेला.
रेल्वे गाडीच्या खाली सापडला, केच कांदा होऊन मेला.
हो मेला.
आणि तो केच कांदा झाल्यावर तुला कसं समजला तो राजा म्हणून?
हो ना भाषा, तशीच त्याचे कपडे, तशीच त्याची दाढी आणि तशीच त्याची बाडी. मग त्या राजला मी ना ओळखू का भाषा?
मामा, म्हणजे या घरचा खरा वारस गेला.
आ गेला.
आता या घरचा एकमेव वारस मी.
तू भाषा तू.
ए आहे किती गोड बातमी आणल्या मामा. अरे याला मस्त गोड तोडला. चल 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 मामा चल.
परमेश्वर, आमच्या राजबाबूंना काही होणार नाही. ते लोक लोक खोटं बोलतोय परमेश्वरा. राजबाबूंना काही होणार नाही. मी मी कालच त्यांना दवाखान्यात भेटून आले आणि आज आज त्यांना मेले म्हणून सांगतात परमेश्वरा. राजबाबूंना काही होणार नाही. मी मी केलेली मेहनत, केलेली उपासना माझी व्यर्थ जाणार नाही परमेश्वरा. राजबाबूंना राजबाबूंना काही होणार नाही. राजबाबूंना राजबाबू,
लक्ष्मी,
दादा, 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 काय म्हणले डॉक्टर? राजबाबू परत येतील ना? राजबाबू वापस येतील ना दादा? सांगणार आहे त्यांना काही होणार तर नाही ना दादा? दादा, काय म्हणाले डॉक्टर? सांगणार आहे दादा. तू तू काहीच का बोलत नाही? म्हणजे म्हणजे मी आता जे ऐकलं ते सगळं खरं आहे का रे दादा? सांगणार आहे, सांग ना.
होय लक्ष्मी, तू जे काही ऐकलंस ना ते सगळं खरं आहे का लक्ष्मी? ते सगळं खरं आहे.
नाही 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 नाही, राजबाबूला काही एक होऊ शकत नाही दादा.
ए ए लक्ष्मी, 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 अगं भानावर आहे.
राजबाबूला काही होणार.
अगं थट्टा केली मी तुझी, थट्टा केली. अगं बघ बघ माझ्या चेहऱ्याकडे बघ.
म्हणजे राजबाबूला काही झालं नाही?
राजबाबूंना काही एक झालेलं नाहीये. अगं मी आत्ताच दवाखान्यातून आलोय, डॉक्टरांना विचारलं, डॉक्टरांनी सगळी हकीकत सांगितली की आता राजबाबू एकदम बरे झालेत आणि ते काही वेळात घरी परत सुद्धा येणार आहे.
मग मी जे आता ऐकलं ते सगळं खोटं आहे ना दादा?
अगं खोटं होतं, थट्टा केली मी तुझी.
दादा, किती घाबरले होते रे मी.
वेडी कुठली.
अशी घाबरली असती का? किती घाबरले मी.
वा वा वा, मस्त नंगानाच सुरू आहे या घरामध्ये. घरात कुणी नाही समजून मस्त रासलीला चालू आहे घरामध्ये.
अहो मालकीनबाई, अहो तुम्ही समजत तसं काही एक नाही.
हो हो
माझा भाऊ आहे, भाऊ तो.
भाऊ, हा भाऊ हो तुझा? आज पावतर तो कोणता भाऊ नव्हता हो, आता कुठून पैदा झाला हा भाऊ?
हाँ, मुंह में भैया और दिल में सैया.
बरोबर आहे, बरोबर आहे. सबको बांटो आणि मेरे को डांटो.
हो, तुम्ही समजताय ते सगळं खोटं आहे हो, खोटं आहे ते सगळं. हो, ती ती माझी मानलेली बहीण आहे हो, माझी मानलेली बहीण आहे ती.
मानलेलीच बहीण हो ना, सख्खी बहीण तुला तुझी रक्ताची नात्या गोत्याची.
होय मिस्टर, खूप बोललात तुम्ही आणि खूप ऐकलं मी. काय म्हणाल तुम्ही? काय म्हणालात? अरे ती माझी मानलेली नाही तर ती माझी सख्खी बहीण आहे हो, सख्खी बहीण आहे. पण तुम्हाला काय कळणार रे, तुम्हाला काय कळणार रक्ताची आणि मारलेल्या नात्याची किंमत? कारण कारण रक्ताच्या नात्यापेक्षा कधी कधी मानलेली नाती सुद्धा श्रेष्ठ असतात. आणि हो,
सांग
काय म्हणालास, काय म्हणालास? गावंढळ कुठला? आणि हो शांतादेवी देशमुख, हो तुमच्यासारख्या संपत्तीच्या आणि हा वासनेच्या भुकेनं व्याकुळ झालेला गिधाडा गिधाड. आणि एक ना एक दिवस, आज ना उद्या हा स्वतःच्याच मुलीवर जायला मागे पुढे पाहणार नाही, हे पक्क लक्षात ठेवा.
याला नाही सोडत का? आत्ता घरातून सत्र्याचा तुकडे करतोय.
नको नको.
बघितलं बघितलंस परमेश्वरा, अरे कधी संपणार, कधी संपणार या लोकांचं कटकारस्थान. ही संपत्ती, ही इस्टेट हाताळण्याची भूक कधी संपणार रे, कधी संपणार या लोकांची.
ये बरं, हा ये बरं, ये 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 हा ये ये बाबा ये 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 बाबा ये. आईला अरे घरचे कुठे गेले? फोन लावूया, फोन लावूया, फोन. अरे फोनले तर वायरच नाही. फोन फोन घरी घेऊन जाऊ आपण, फोन फोन खेळूया. गंमत गंमत. आईला
अय्या दादा तुम्ही नमस्कार.
नमस्कार.
बरं कसं काय रे केलं अचानक?
दोन हजार एकोणीसचं कॅलेंडर आलं ना, पुऱ्या तारखा पॅक आहे, पुऱ्या पॅक आहे, बत्तीसच्या बत्तीस तारखा पॅक आहे.
अच्छा म्हणजे ताई खुशखबर आहे वाटते.
तर मग काय तर आनंद आपलं कामच नाही.
बरं बरं बसा तुम्ही, चहा चहा पाणी वगैरे घ्या, मी बॅग वगैरे ठेवते अंदर.
अरे बॅग वर ठेवायचा काय, आपल्या घरचीच बॅग आहे.
म्हणजे
राजाबाबू येऊन आले पाच दहा मिनिटात.
काय म्हणाला राजूबाबा येत आहेत?
हो हो हो, बस लवकर पोहोचते आता.
तुम्ही खरं सांगताय? अय्या खरंच?
ते निवडणुका चालू आहे, गाडी पकडली त्याची, येतेच पाच दहा मिनिटात. हे पाच दहा मिनिटात येईल. अरे बाबा आनंदाची बातमी आहे. हे काय आहे? अरे बाबा सातवा महिना आहे, आमच्या दोघांनाही सातवा महिना आहे. गिरीन गिरीन हिरवा हिरवा हिरवा, आम्ही पार्टनरशिप केली आहे. तर आपण सातव्या महिन्याचा मोठा प्रोग्राम आहे, इथं जागा पुरत नाही म्हणून गडचिरोली मोठा हॉल केला आहे. तर तुम्हाला सगळ्यांनी येणे आहे. मी काय म्हणतो, सगळे या आणि एका पत्रिकेवर आपण दोन माणसं सांगितले, चार पाच जण घेऊन या. आहे की नाही? या मग कार्यक्रमाला या, सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाला या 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 हा या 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 हा चला.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, येऊ आम्ही. हा कार्यक्रमाला बरं बरं
या सातव्या महिन्याले दनलात
ओ चाचव्या तोंडाचे बंगार. ओ चाचवे या सातव्या महिन्याला, सातव्या महिन्याला या.
काय म्हणाल ताई?
काय नाही मार गेलो होता का म्हणले, मग अजिबात पाय पाहिले काची. सातव्या महिन्याला या असं म्हणणं आहे तिथं.
अच्छा अच्छा दल्लात.
अजिबात आले काय दमला अहो डमलेवाले बंगार. चला पटकन, चला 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 या मग कार्यक्रमाला.
ठीक आहे ठीक आहे, येऊ आम्ही. हा
आमलेट करता का त्याचा? माहिती आले संस्कारी आहे. आई बापाला दारू वाजते भोकण्या डोळ्याची. अजिबात बाय बाय. अरे पाया लागून आणि चला पटपट हा, या मग कार्यक्रमाला या.
बरं काळजी बिळजी घ्या जायची. हा
हा अहो बोट नको चोकू ना. आम्ही त्याचे काम हे करते कधी बाय बाय बे बे. हा चला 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 या मग तुम्ही कार्यक्रमाला.
हो हो.
अरे बाबा किती काळजी घेऊ तिची वाली, तिच्या बाई मी अर्धा झालो काय तिथं अंधर झाला जाईल. बरं झालं उंच स्टेज आहे, दिसतो मी आता खतम झालो असतो. चला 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 चला.
ए माझ्या दू दूध ते ना
हा अहो आता दुखते ना का झेंडू मामला का त्याला? चला आमचं डोकं दुखते त्याचं काही नाही. तरी बाय गाव चोचऱ्या तोंडाची ना. चल पटकन. अजिबात आले का? हा चला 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 या मग तुम्ही कार्यक्रमाला.
आरामात नाही, आरामात नाही.
हो हो या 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 चला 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 या मग तुम्ही. हा चला चला चला. अहो झोपली काय?
अति चालू, अति अति चालू.
हा अबे पुरेच्या पुरे विकेटा पाडशील काय? एक तर चेन्नई जिंकून नाही राहिली इकडं, ट्वेंटी ट्वेंटी खतम होऊन आलं इकडं तुला. आपली अजवच बाई बाय रे. चल पटकन दिमाग खराब. चला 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 तुम्ही या कार्यक्रमाला पोहोचा.
हो हो
हा चला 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 हा तुम्ही या कार्यक्रमाला. मग आम्ही नसते चाल.
हो हो, अगं आरामात,
अरे बाय इले उचलायला जेसीबी आणायला लागते. चला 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 चला.
हळू हळू. हो बघा. चला, बाहेर त्याला वातावरण कसं एकदम आनंदित केलं आणि त्यातच आनंदाची भर पडली म्हणजे आमच्या घराचे मुख्य वारस येणार आहेत. तर आपण त्यांच्या येण्याच्या आगमनाची तयारी करूया. चला. ऐका हो ऐका, आमच्या घरचे मुख्य वारस, आमचे लाडके प्राणप्रिय लाडके राजबाबू यांचे आगमन होत आहेत हो.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।
बाबा,
अरे राज, बेटा माझा राज आला रे.
बाबा आशीर्वाद द्या बाबा, आशीर्वाद द्या.
सुखी राहा बेटा, सुखी राहा. पोरा, मला क्षमा कर. अरे मी तुझा फार अपराधी आहे पोरा.
ना बाबा, बाबा खरं म्हणजे अपराधी तुम्ही नाही, खरं तर अपराधी मी आहे की मी वेळेपणामध्ये तुमचं हे घर सोडून दूर कुठंतरी पडून गेलो होतो. पण बाबा, बाबा त्या परमेश्वराची कृपा की मी पूर्णपणे वेळातून बरावून या घरामध्ये अगदी कायमचं परत आलोय, ते अगदी सुखरूप. अरे अरे तुम्ही शांत का? अरे तुम्ही बोलत का नाही? ओय, अरे साप सुंदरा की काय तुम्हाला? ओ मामा, ओय ओ टोळे, अरे ओळखलं नाहीत का मला? हा?
बरोबर, कसे ओळखणार? कारण तुम्ही या घरामध्ये मला अगदी वेड्याच्या रूपामध्ये पाहिलात ना, बरोबर? म्हणे आई, मी तोच आहे, तोच या घराण्याचा एकुलता एक वारस, या घराण्याचा खरा वारस राज राज शिवचरण देशमुख. हा, आणि मी पूर्णपणे वेडातून बरोबर या घरामध्ये अगदी सुखरूप परत आलोय, ते अगदी कायमचा.
बेत झाला मा, बेत झाला, तू दुरुस्त होऊन आलास तर. मी किती किती मंदिरात गेलो ग, पोता पोता नारळ फोडलं, देवाले म्हणलो देवा माझ्या राजले लवकरात लवकर दुरुस्त कर, तर देवानं ऐकलं ना माझा.
अरे वा, क्या बात है. अच्छा
बेत झाला मा, बेत झाला, दुरुस्त होऊन आला. हा तुझा भाऊ तुझ्यासाठी किती रड रडते का, खूप रड रडते. आणि हा तुझा मामा याच्या तर जीवात जीव नसे का.
चला मामा, टोळी, आई, यानंतर या घरामध्ये आता रडारड करण्याची कुणालाही काही गरज नाही, कारण मी पूर्णपणे वेळातून बरावून या घरामध्ये अगदी सुखरूप तेही कायमचं परत आलो आहे ना. आणि हो आई, आई आजपर्यंत तुम्ही माझ्यासाठी जे कष्ट उपसलात, आजपर्यंत तुम्ही माझ्यासाठी जे कष्ट सोसलात, मी बरा व्हावा म्हणून तुम्ही परमेश्वराकडे साकड घातलात, माझ्यासाठी तुम्ही परमेश्वराकडे नारळ फोडलात, त्याबद्दल मी तुमचा अगदी मनस्वी आभारी आहे. आणि आई, आई यानंतर तरी या घरामध्ये अगदी गोकुळ व्हावं, यानंतर तरी हे घर अगदी सुखा समाधानाने नांदावं, यासाठी मला परमेश्वराचं चिंतन करायचं आहे. आणि खरं म्हणजे ज्या परमेश्वराच्या कृपा प्रसादाने मी अगदी वेडातून पूर्णपणे बरा झालो ना, त्या परमेश्वराचे मला आभार मानायचे आहेत. बाबा, बाबा आपलं देवघर कुठं आहे?
आहे ना बेटा, ये ये, मी तुला एक देवघर दाखवतो.
अच्छा
अरे देवाजवळ प्रार्थना कर, देवाला आपला बरं केलं रे बाबा.
हा ठीक.
ए आई, ए मामा, हा चमत्कार झाला कसा?
हो का, कसा झाला हा चमत्कार?
ओम मागो धरी ओम भट साहा.
तुम्ही परत आले?
परत आलो. मी सांगतो हा चमत्कार झाला कसा. तुम्ही जे फाईल कपाटामागं लपून ठेवली होती ताईंना सापडली, ताईनं संघर्ष बाबूकडे दिली, संघर्ष बाबून डॉक्टरकडे दिली, डॉक्टरला दिली, डॉक्टरने रोगाचा निदान लावला आणि राजबाबू पूर्णपणे बरे झाले. ताईनं पूर्ण पैसा खर्च केला आणि दादा सुखरूप घरी आले. ओम भट साहा ट्याव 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 ट्याव.
ए पिंकोस, ओम बसवा झाला तुझा रामायण सांगून.
अरे बापरे, आई, अरे बापरे, आई, वातावरण गंभीर आहे.
चल.
आई मेलो. मामाजी जवायला मारता. मामाजी तुला काय चौकात पाहून घेणार.
म्हणजे हा तुझा पुण्य प्रताप हो नाही का बाई? हा आता तर मस्त बेस वाटत असेल वा तुले, असा वाटत असेल तो बया दुरुस्त आला आता त्याला नवरा करीन आणि संपत्तीची मालकीण होईन असं वाटत असेल तुले, पण मी बी नावाची शांताबाई हो शांताबाई, अशी कशी तुला या वाड्याची मालकीण होऊ देईन व? थांब, त्या राजच्या मनामध्ये असा काही आग भडकवतो, अशी काही आग भडकवतो की भैया म्हणून सह्य करणारी तू एक वेश्यास वेश्या.
ए मालकीन बाई, स्वतःसारखं समजत नाही मला. काय का माहित नाही म्हणतेस का? माहित नाही म्हणतेस मला? अगं ये, अगं केळा विकता विकता कित्येक लोकांच्या समोर आपलं शरीर झोकलं आणि ना भडव्याचा पोटात तोडे पैदा केला ते.
तुझी ही हिंमत.
ए
टोले, अरे खबरदार टोले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, यानंतर जर पुन्हा कोणी या घरामध्ये लक्ष्मीच्या अंगावरती सदा हात जरी उगारण्याचा प्रयत्न केला ना, तुमचा तोच हात आ तुमचा तोच हात मुळा सकट उठून तुमच्या दुसऱ्या हातामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही मी.
वा वा राज वा, एका दीड दमडीच्या मोलकरीसाठी आपल्या भावाने आपल्या आईला धमकी देतेस तू?
काय म्हणालीस तू? हा काय म्हणालीस तू? हा? आई म्हणतेस स्वतःला तू? आई म्हणतेस? अगं आई म्हणण्याच्या आणि आई म्हणवण्याच्या तू लायकीची तरी आहेस का? अगं तू आई नाहीस, तू आईच्या नात्याला फक्त एक कलंक आहेस, कलंक. अगं आई काय असते तर तुला माहित आहे का? अगं आई म्हणजे वात्सल्याची मूर्ती, अगं आई म्हणजे त्यागाचा झरा. तशी ती ती होती माझी आई. हा, तिच्यात आणि तुझ्यामध्ये फक्त इतकाच फरक होता का की माझी आई खोटारडी होती, खोटारडी होती माझी आई, आणि तू मात्र प्रत्यक्षामध्ये सत्याची मूर्ती. अगं एखाद्या वेळेस जर माझ्या हातून चुकी झाली ना तर तू मला म्हणायचीस, तू मला म्हणायचीस की आज तुला जेवण मिळणार नाही म्हणून, तर निश्चितच त्या दिवशी तू मला उपवाशी ठेवायचीस ग. माझी आई सुद्धा अशीच बोलायची, माझी आई सुद्धा अशीच बोलायची, पण सायंकाळ होताच रस्त्याने माझा शोध घेत घेत फिरायची, मला घरामध्ये आणायची, स्वतः स्वतः पोटाला चिमटे काढायची, पण माझ्या पोटामध्ये अन्नाचे दोन घास घातल्याशिवाय राहत नव्हती ना. ती होती माझी आई. खोटारडी होती माझी आई. जेवण मिळणार नाही म्हणायची, पण मला कधी उपाशी राहू देत नव्हती ना. खोटारडी होती माझी आई. आज नाही ती माझी माऊली. अगं रस्त्याने जर उन्हात जात असलो ना तर स्वतःच्या साडीचा पदर माझ्या डोक्यावरून झाकायची, मला ऊन लागू देत नव्हती ना. स्वतः उन्हाचे चटके सोसायची, परंतु माझ्या डोक्यावरून साडीचा पदर झाकायची, ती होती माझी आई.
अगं रडायला बसलो ना, रडायला बसलो ना की माझी माऊली मला मला छातीशी कुरवाडायची ग. अगं इतकंच नाही, इतकंच नाही तर ठेच लागून माझ्या रक्त आणलेल्या पायाला स्वतःच्या साडीचा पदर बांधून त्या ठिकाणी चिंदी बांधून तिथलं रक्त बंद करायची ना, ती होती माझी आई. पण तू तू तर मला अधिकाधिक जखमा देऊन त्यावरती मीठ चोडणारी फक्त एक फक्त एक कसाई आहेस, कसाई. मला भूक नव्हती का तुमच्या श्रीमंतीची? मला भूक नव्हती तुमच्या या इस्टेटीची, मला भूक नव्हती तुमच्या वैभवाची, तर मला मला भूक होती माझ्या आईची, माझ्या आईच्या प्रेमाची, माझ्या आईच्या ममत्वाची, तिच्या वात्सल्याची. पण ते मात्र तू मला कधी देण्याचा प्रयत्नच केला नाहीस का? अगं या जगात प्रत्येक आईला वाटतं, या जगात प्रत्येक आईला वाटतं की तिचा मुलगा बरा व्हावा म्हणून. पण तू तू तर मला अधिकाधिक वेळा होण्यासाठी अधिकाधिक स्मृतिभ्रंशाचे डोस, अधिकाधिक वेळा होण्यासाठी मला अधिकाधिक शाक देऊन पुन्हा पुन्हा या घरामध्ये मला वेडा करण्याचा प्रयत्न करत होतीस. पण या घरातील मोलकरणीचे आभार मानावे तितके कमीच आहेत ग. अगं या घरातील मोलकरणीने माझ्यासाठी एक एक पाय जमा करून मला दवाखान्यामध्ये नेलं, माझ्यासारख्या वेळावरती उपचार केला नव्हे तर मला तिने माणसामध्ये आणलं ग. लक्ष्मी, लक्ष्मी तुझे उपकार मी आजन्म फेडू शकत नाही. लक्ष्मी अगं मी तुझा खूप खूप आभारी आहे ग, खूप खूप आभारी आहे. अरे हो, तुम्हाला आणखी एक सांगतो, यानंतर या घरामध्ये राज चालेल ते फक्त आणि फक्त या राजच. आजपासून ते खोली माझी असेल, त्या खोलीवरती तुमचा अजिबात काय एक अधिकार राहणार नाही. चाल लक्ष्मी, लक्ष्मी यांचा जर काही माडीवरती सामान असेल ना, बाहेर फेकून दे.
काय शांताबाई देशमुख नाही खूप तोरा मिरवत होतीस ना ग, छम छम करत घरामध्ये मिरवत होतीस. काय झालंय का? काय झालंय? नाही म्हणतात ना, उंदराला मिळाला हडकंड आणि मोठा दुकानदार झालोय. अगं तशी का झाली तुझी? बघ बघ एकदा आरशात जाऊन, पण लक्षात ठेव, लक्षात ठेव शांताबाई, या पुढे या पुढे एक जरी ब्रश शब्द काढलीस ना तर तीच वेळ तुझ्यावर आठव तुझी तीच वेळ. किड घ्या किड, पुस्तवडी किड. काय शांताबाई देशमुख?
आणि तू टोनी देशमुख उर्फ लावारी, उडाला तुझा चिरिरिरी घागरा.
काय शांताबाई देशमुख, काय म्हणाला लक्ष्मी? आठवतंय का आता तरी? आता तरी सुधरा, ती वेळ येऊ देऊ नका. हा काय म्हणाल्या? केड घ्या केड, भुसावडी केड. आणि काय रे सल्लम सोट्या, ना धड शाळा शिकलास ना स्वतःचा उद्धार केलास आणि कुठेही घरी यायला फार उशीर करतोस. हा वेळेचं भान ठेवत जा, कामाकडे नीट लक्ष दे. हा सल्लम सोट्या कुठला. आणि काय हो ओ साले साहब, हा जरा यहाँ से निकलने की कोशिश करे, बहुत हो गया तुम्हारा. हा या तरी बहीण आमच्या नशिबी दिली. केड घ्या केड, भोसावाडी केड. आणि या सल्लम सोट्यासाठी रड.
बापरे भाऊ, बापरे भाऊ, बापरे भाऊ, लहान लग्नाचा राम नाम सत्य कर पहिले.
हवा का बही झालीस? त्याचा रामनाम सत्य जाऊ दे बाजूला. आता हे आपल्याला घरात नाही ठेवत त्याचा विचार कर. ए बाबा, असा बसलास काऊन का? तुझ्या आयडियाचा टावर खसला का?
नाही नाही भाषा नाही, तुझ्या मामाचा आयडियाचा टावर खसते का गा? भाषा, तुझा मामा म्हणजे आयडियाचा टावर. हा बबन बिबा गोटे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आयडियाचा टावर उभा आहे. भाषा, आता तर फुल रेंज आहे का माझ्या आयडियाले.
मामा, म्हणजे आपल्या बचतीसाठी तुझ्याकडे काहीतरी आयडिया आहे.
भाषा, समजा याच्या डोक्याले पुन्हा मार लागला तर?
मामा, एक तर तो बया होईल नाही तर जास्त खतम होईल.
पण त्याला मार लागल कसा?
अव मी सांगीन तसा.
ए सांग मामा, सांग सांग.
सांग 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 सांग.
भाषा, तू एक काम कर, जिन्याच्या पायऱ्यावरती आईल टाक आणि तू काहीतरी झाल्याचं नाटक कर. हा, आणि आम्ही दोन्ही दोन्ही भाषाने खूप जोराजोरात ओरडतो, राजभाषा धावते, राजभाषा धावते, तुझ्या आईला काहीतरी झाला, धावते राजभाषा धावत धावते. आणि जसं पाय घसरून खाली पडल्याबरोबर त्याचा राम नाम.
सत्य है.
मामा आईल घरामध्येच आहे. आत्ता घरातून आयला आणतो ना, आत्ता पायऱ्यावर टाकतो.
हो जा मा, जा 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 लवकर जा.
हे लक्ष्मी, हे लक्ष्मी काय झालं तुला? हे लक्ष्मी काय झालं तुला?
आई, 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 राज राजबाबू तुम्ही तुम्ही लाईट का बंद केली राजबाबू?
हे हे लक्ष्मी, हे लक्ष्मी काय झालं तुला? बोल ना. हे लक्ष्मी, हे लक्ष्मी, आता बघ ना, आता बघ ना, आपल्या घरातील तर सारे लाईट सुरू आहेत. तुला काय होतं? चल आपण दवाखान्यात जायचं का? चल ना, बोल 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 ना लक्ष्मी, काय बोल ना.
मला काहीच का दिसत नाही राजबाबू, मला काहीच का दिसत नाही राजबाबू,
नाही लक्ष्मी, नाही, नाही लक्ष्मी, तुला काय होणार नाही. नाही लक्ष्मी, तुला काय होणार नाही.
मला काहीच का दिसत नाही, मला काहीच का दिसत नाही.
नाही लक्ष्मी, नाही लक्ष्मी, तुला काय होणार नाही. हे लक्ष्मी, तुला काय होणार नाही. हे लक्ष्मी, हे लक्ष्मी.
एका वादळी वाऱ्याने आभाळ केले, नियतीच्या वादळाने आघात केले, मोहरल्या जीवनाचे मोहर गळून गेले, मोहरल्या जीवनाचे मोहर गळून गेले, आघात ऐसे केले, आघात ऐसे केले.